हाय, हॅलो, नमस्कार. आता मी कुठे जाणार आहे फिरायला, ऑल फॅमिली आणि माझी मैत्रिणीची फॅमिली. आता हे तुम्हाला पुढे समोर कळणारच आहे कुठे जाणार आहोत आम्ही. इथे मी तयार झाली होती साडी वगैरे नेसून. मग कशी दिसत आहे ते मी स्वतःलाच बघत होते कॅमेरामध्ये. मग आम्ही सोसायटीच्या खाली आलो. माझा भाऊ आलेला, त्यांनी फोर व्हीलर वगैरे मध्ये घेऊन आली. मग आम्ही सगळेजण बसलो. तुम्ही त्यांना ओळखतच आहे, हे माझे मिस्टर, हा माझा भाऊ. त्याला व्हिडिओमध्ये बोल म्हणते तर तो बोलायला काय तयारच नाही. आणि ह्या माझ्या क्यूट अशा प्रिन्सेस, अशा मस्त मस्त तयार झालेल्या, छान छान क्लच वगैरे लावून छोटे छोटे. मग आता आम्ही निघालो जाण्यासाठी. आता तुम्हाला कुठे जाणार आहे ते पुढे समजणारच आहे, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही सोसायटीच्या बाहेर पडतच होतो. मग आम्ही निघालो मस्त. मी अशी आपली घेतलं मोबाईल आणि गाडीमधला व्ह्यू बघत होती. इकडून फिरवला, तिकडून फिरवला, छान असं. <laughs> ते मध्येच भावाने काहीतरी बोलला, त्याला अशी चल बोलली, चल जाऊ दे असं बोलले. मग निघालो आम्ही. हां, आल्या, ह्या आल्या नाहीत ब्लॉग पूर्ण होणारच नाही. म्हणून ह्या मस्त आल्या छान. आणि निघालो आम्ही असं बाहेरचं थोडंसं शूट करत निघाले. मध्येच यांचं पुढले वगैरे आम्ही कुठे जातो तर तुम्हाला थोड्याच वेळात समजणार आहे. छान असं गप्पा गोष्टी आमच्या रंगल्या होत्या गाडीमध्ये. गप्पा गोष्टी करत आम्ही निघालो होतो. माझ्या मैत्रिणीची पण गाडी होती, ती जात होती, आम्हाला ओव्हरटॅक, तिला ओव्हरटॅक करून आम्ही पुढे गेलो. ती पडली मागे. इथे आपलं खूप म्हणजे खूप ट्रॉफिक आणि गर्दी, बघील तिकडं गाड्याच गाड्या. आणि आता कुठे आलो आहोत तुम्हाला इथे समजेलच की आम्ही प्रॉपर कुठे आलेलो आहोत. नवीनच ठिकाण तयार झालेलं आहे. हे बघा, आता कळेल तुम्हाला आम्ही कुठे आलेलो आहोत. चालू आहे ते आपलं. हां, समजलं ना आम्ही कुठे आलेलो आहे? विरारला द्वारकाधीश मंदिर नवीन जे तयार झालेलं आहे तिथे बघितलं तर कसली गर्दी भयानक, बापरे. आम्हाला वाटत होतं दर्शन होईलच की नाही, पण आमचं दर्शन खूप सुंदर असं झालं. इथे गाडी वगैरे पार्क करून आम्ही दर्शनाकडे गेलो. आमचं दर्शन कमी ते एक 10-15 मिनटामध्ये दर्शन झालं. खूप छान आणि सुंदर दर्शन झालं. ना धक्काबुक्की ना काय नाही, काहीच नाही, मस्त दर्शन झालं. इथे मग आमची टकलू चालली आहे, ऐकतच नाही ती कुणाला, फिरते एकटी एकटी एकटी. तिला तर सध्या पाय आलेले आहेत. इथं दर्शन वगैरे झालं. मग आमचं चालू होतं फोटोशूट वगैरे करणं, व्हिडिओ घेणं. खूप सुंदर अशा आम्ही व्हिडिओ वगैरे घेतल्या, रील वगैरे बनवल्या. हा आहे द्वारकाधीश मंदिरचा मेन गेटचा व्ह्यू. खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. खरंच इथे जा नक्की, बघण्यासारखं मंदिर आहे. इथे आली आमची त्रिशा डान्स करत. हां, इथे आम्ही मस्त निघालो, परतीच्या प्रवासाला सुरुवात केलो आम्ही. आता इथे मस्त फोटोशूट वगैरे घेतलं, सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे घेतलं आणि निघालो घराकडे जायला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.